नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथासागर आणि उपासना यातील अध्याय क्रमांक 11 बघणार आहोत. तर मित्रांनो, श्री गजाननाला वंदन करून मी या अध्यायाची सुरुवात करते. मागच्या म्हणजे 10व्या अध्यायामध्ये बाळप्पा मुरगोड या गावी आल्याचे वर्णन केले आहे. तेथे ते 3 दिवस व 3 रात्री राहिले. तेथे त्यांना समजले की अक्कलकोट येथे साक्षात श्री दत्त महाराज श्री स्वामी स्वरूपाने वास्तव करून आहेत. तेव्हा आपण त्यांच्या मनोरथ सिद्धीसाठी अक्कलकोटला जावे. बाळप्पाला मुरगोडच्या काही ब्राह्मणांनी सल्ला देखील दिला की भीमा नदीच्या तीरावरील गणगापूरला श्री दत्त महाराजांचे तीर्थस्नान आहे, तेथे आधी आपण जा व अनुष्ठान करा. श्री दत्त महाराज स्वप्नात येऊन जो दृष्टांत देतील त्याप्रमाणे वागा. गणगापूर अत्यंत पवित्र स्थान आहे. तेथे लोक पुत्रप्राप्ती, धनप्राप्ती व अन्य काही मनातील इच्छा असतील त्यासाठी येतात. त्यासाठी श्री नरसिंह सरस्वतीची आराधना करतात. कोणी देवळाला 11, 21 तर कोणी 101 अशा प्रदक्षिणा घालतात, तर कोणी गंगेत स्नान करून देवळापर्यंत नमस्कार घालतात, कोणी ब्राह्मण भोजन घालतात. ज्याप्रमाणे नवस बोलले असतील त्याप्रमाणे भक्तिभावाने तो पूर्णही करतात. अर्थात श्री दत्त महाराज भक्ताची भक्ती पाहून त्याप्रमाणे त्यांना फळ देतात. तेथील सर्व सेवेकरी रोज दुपारी व सायंकाळी नियमित माधुकरी मागून आपला उदरनिर्वाह करतात. अशा या गणगापुरात बाळप्पा येऊन पोहोचले. ते रम्य व पवित्र ठिकाण पाहून त्यांना फारच आनंद झाला. त्यांनी मनोभावे श्री नरसिंह सरस्वतीच्या पादुकांचे दर्शन घेतले. दुसऱ्या दिवसापासून त्यांनी आपल्या अनुष्ठानास आरंभ केला. रोज पहाटे उठावे, भीमा अजरामर संगमात जाऊन स्नान करावे, कल्लेश्वराचे दर्शन घेऊन जप ध्यान उरकून परत मठात येत. इतर सेवेकरांबरोबर माधुकरी मागून भोजन करत. जेवण झाल्यावर पुन्हा ध्यानसमयी संगमावर येत. स्नान करून ध्यान जप करत असत. सूर्यास्ताच्या वेळेस सायंकाळी संध्या स्नान करून संध्यावंदन व जप नाम स्मरणादी कार्य आटपून रात्र पडायच्या आत परत गावात येत असत. बाळप्पा 30 वर्षाचे म्हणजे गृहस्थाश्रमी होते. त्यांना परात्र कधीच माहीत नव्हते. ते आज येथे भिक्षा मागून जेवत होते. केवळ सद्गुरूची प्राप्ती हा एकच ध्यास असल्यामुळे कामधंदा, बायको, मुले, घर या सर्वांचा त्यांनी त्याग केला व थंडी, ऊन, वारा, पाऊस यांची पर्वा न करता अत्यानंदाने अनुष्ठान करत दिवस घालवत. घरी रोज पंचपक्वाने खाणारा, पण येथे रोज माधुकरी मागतो. त्यामध्ये कधी कधी नुसत्या कोरड्या भाकरी मिळत, कधी कधी त्याने पोटही भरत नसत. मग अर्धपोटीच झोपावं लागे. संध्याकाळी थंडीचा, दुपारी उन्हाचा त्रास इत्यादी सर्व काही गोष्टींचा त्रास होत असला तरी मनातून ते केव्हाही उदास झाले नाहीत किंवा उगाच आपण या फंद्यात पडलो असेही त्यांना कधी वाटले नाही, कारण त्यांना सद्गुरू प्राप्तीचा ध्यास लागला होता. गणगापूरला अध्याराम नावाचे एक सेवेकरी होते. त्यांनी बाळप्पांबद्दल समजले. बाळप्पांचे जेवणाचे कसे हाल होतात हे त्यांनी पाहिले व त्यांना म्हणाले, तुम्ही रोज माधुकरी मागून आलात की आमच्या घरी येऊन जेवत जा. जे काही तुम्हास कमी पडेल ते निसंकोचपणे आमच्याकडून मागून घ्या. हे ऐकून बाळप्पांना फार बरे वाटले. 2-3 दिवस त्याप्रमाणे घरी ते पोटभर जेवले, पण मनातून त्यांना संकोच वाटे. त्यामुळे त्यांच्या घरी जाणे त्यांनी सोडून दिले. नेहमीप्रमाणे माधुकरी मागून आले की संगमावर जात, कोरड्या भाकरीची झोळी नदीच्या पाण्यात बुडवत. नंतर तेथीलच एका दगडावर बसून त्या पाण्याने ओल्या झालेल्या भाकरी खात. असा त्यांचा दिनक्रम अत्यंत दिवस चालू होता. त्यामुळे योग्य आहाराभावी त्यांचे शरीर कृश व अशक्त होत गेले. त्यामुळे त्यांच्या मनात विचार येत असत, आपण घरदार, बायका मुले व इतर सर्व सुख यांचा त्याग करून येथे सद्गुरू प्राप्तीसाठी आलो हे खरे, पण अद्याप त्याची काही कृपा व्हायची लक्षणे दिसत नाहीत. आपले नशीबच खोटे. इतका त्रास सहन केला, उपवास तपास केले, अनुष्ठान केले आहे, पण स्वप्नात सुद्धा आपणास सद्गुरूच्या चरणांचे दर्शन झाले नाही. याप्रमाणे बाळप्पाच्या मनात नेहमी विचार येत असत. तरी सुद्धा ते कष्ट सोसून त्यांनी आपला नित्यनेम चालू ठेवला. याप्रमाणे एक महिना झाल्यानंतर एक रात्री त्यांना स्वप्न पडले. स्वप्नात प्रत्यक्ष त्रिमूर्तींचे दर्शन झाले. त्यामुळे बाळप्पाला मनोमन फारच आनंद झाला. पण पुन्हा पुढे 15 दिवस गेल्यानंतर रात्री स्वप्नात त्यांना दृष्टांत झाला. एका ब्राह्मणाने त्यांना स्वप्नात येऊन सांगितले की अक्कलकोट येथे श्री दत्त महाराज श्री स्वामी स्वरूपाच्या रूपाने तेथे आहेत, तेथे तू जा, तुझे कार्य सिद्धीस जाईल. हे स्वप्न पाहून त्यांना फारच आनंद झाला व आपले कष्टांचे चीज झाल्यासारखे वाटले. त्यांनी अक्कलकोट येथे जाण्याचा निश्चय देखील केला. दुसऱ्या दिवशी सकाळी ते उठले तर अंथरुणाखाली एक चिठ्ठी मिळाली. त्यात फक्त एकच ओळ लिहिलेली होती, घाई करू नकोस, उन्हात वेळ करू नकोस. ते वाचून बाळप्पांनी मनात विचार केला, आपले अनुष्ठान अर्धवट झाल्यामुळे श्री दत्त महाराजांनी आपणास जाण्याची आज्ञा दिली नाही. पुन्हा अनुष्ठानास आरंभ करून ते पूर्ण केले. नंतर ते नेहमीप्रमाणे सकाळी संगमावर प्रात स्नान वगैरे करण्यासाठी गेले. स्नान उरकून कपडे घालण्यासाठी उचलले तर त्याखाली एक काळा विंचू निघाला. पण हा शुभशकून आहे असे समजून त्यांनी विंचवास न मारता जाऊन दिले.
आपली नित्यकर्मे आटपून गावात भिक्षेसाठी गेले. विशेष म्हणजे त्या दिवशी त्यांना प्रत्येक घरातून भाकरी न मिळता निरनिराळ्या पदार्थाची पंचपक्वाने मिळाली. त्यांना वाटले, आजचा दिवस फारच उत्तम आहे. आनंदाने भोजन करून त्याच दिवशी ते अक्कलकोट येथे जाण्यास निघाले. वाटेत त्यांना निरनिराळे शुभशकून झाले. पायवाटेने चालत चालत दुसऱ्या दिवशी ते अक्कलकोट येथे जाऊन पोहोचले. नृसिंह सरस्वती तेथे स्वतः यतिरूपाने वास करीत आहेत. ती रम्य अक्कलकोट नगरीत आनंदास राहत आहेत. सर्व लोक सुखी व आनंदी दिसत आहे. प्रत्येकजण कोणतेही काम करताना स्वामींचा गजर करीत आहे. कोणी स्वामींची स्तुती गाणी म्हणून करत आहे. दूरदूरून ब्राह्मण, मारवाडी, वाणी, मुस्लिम, शूद्र इत्यादी लोक श्रींकडे काहीतरी कामा अथवा घराणे घेऊन येत आहेत. राजलोकी, विद्वान, पंडित, भिक्षुकी करणारे, नाथपंथी, रामदास, संन्यासी, फकीर इत्यादी प्रकारचे नाना लोक कोठून कोठून त्यांच्या दर्शनास येत आहेत. अक्कलकोट येथे घरोघरी असे लोक उतरत असत. श्री स्वामी समर्थांच्या नामघोषाने ती नगरी अक्षरशः गजबजलेली असते. कोणी कीर्तन करून तर कोणी नाचून गाऊन श्री स्वामी महाराजांचं वर्णन करत आहेत. अशा या तीर्थक्षेत्रात महिमा मी काय वर्णन करणार? तर अशी आनंदी नगरी पाहून बाळप्पा फारच खुश झाले. पूर्व पुण्याईनेच आपल्याला योग्य जागा सापडली व आपल्या जन्माचे येथेच सार्थक होईल असे त्यांना वाटले. बाळप्पा श्री स्वामी समर्थांचे सेवेकरी होऊन स्वहस्ते त्यांची पूजा अर्चा करतील. या प्रसंगाचे वर्णन पुढील अध्यायात आपणास मिळेलच. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा 11वा अध्याय येथे समाप्त होतो. मित्रांनो, तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. मागील अध्याय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तर मित्रांनो, धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.